कोल्हापूरात नागरी वस्तीत बिबट्याचा प्रवेश. पोलीस, वनविभाग, अग्निशामक दलाने शर्थीच्या प्रयत्नाने बिबट्याला केलं जेरबंद. तत्पूर्वी दोन जणांवर केला बिबट्याने हल्ला, परिसरात भीतीचे वातावरण.
कोल्हापूर शहरातील ताराबाई पार्क परिसरात विवेकानंद कॉलेज समोरील रहिवासी वस्तीत काल रात्रीपासून एका बिबट्यानं आसरा घेतल्यानं परिसरात प्रचंड खळबळ उडाली होती. आज दुपारी पोलीस, वनविभाग, कोल्हापूर महापालिका आणि अग्निशामक दल यांच्या संयुक्त प्रयत्नातून अखेर सव्वा दोन ते अडीचच्या सुमारास या बिबट्याला पकडण्यात यश आलं. बिबट्या पकडण्याच्या प्रयत्नादरम्यान त्यानं दोघांवर हल्ला केल्यानं काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र वन विभागाच्या तत्परतेमुळं आणि स्थानिक प्रशासनाच्या शर्थीच्या प्रयत्नांमुळं मोठी दुर्घटना टळली. पकडलेल्या बिबट्याला सुरक्षितरित्या पिंजऱ्यात टाकून वन विभागाच्या ताब्यात देण्यात आलंय. नागरी वस्तीत बिबट्याचा प्रवेश हा कोल्हापूर शहरासाठी नवा नाही. यापूर्वी बिबट्या रुईकर कॉलनी आणि बावडा परिसरातही दिसला होता. मात्र आजच्या घटनेत प्रशासनानं वेळेवर हालचाल करून बिबट्याला जेरबंद केल्यानं नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.